नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samachar आपलं स्वागत. पालघर जिल्ह्यातील मनोरमध्ये आदिवासी कला क्रीडा प्रीमियर लीग टू चे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी अंतिम सामना चामुंडा आणि माऊली यांच्यात रंगला असून माऊली संघाने बाजी मारली. ग्रामीण भागात प्रतिभावंत खेळाडू असले तरी त्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळत नसल्यामुळे ते खेळाडू तालुका, जिल्हा किंवा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर पोहोचत नाही. अशा ग्रामीण भागातील प्रतिभावंत खेळाडूला चालना देण्यासाठी आदिवासी प्रीमियर लीग टू चे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन सात जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत करण्यात आले होते. यामध्ये दहा संघांनी सहभाग घेतला होता. तर यावेळी काळूराम धोदळे यांनी खेळाडूंचे कौतुक करत अभिनंदन केले. तसेच आलेल्या मान्यवरांनीही खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
हा हा लढ्यासारखा कार्यक्रम आहे. आता तुम्ही क्रिकेट खेळत असाल, पण पूर्वीच्या संघर्षामध्ये संघर्षही करावा लागत होता. या संघर्षामध्ये आम्ही आता क्रिकेट आता कुठे खेळायला लागलेलो आहोत, याच्या आधी काय आम्ही खेळत नव्हतो. पण जे आम्हाला अवगत नाही ते सुद्धा अवगत करण्याची हिंमत आज तुमच्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून हे तुमचं अभिनंदन केलं पाहिजे.
आदिवासी समाजातील खेळाडूंना त्यांचे उत्साह वाढवण्यासाठी या मंडळाने सुरेख असं आयोजन करून या ठिकाणी स्पर्धा आयोजित केला. कारण आपण बघतो प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडोपाड्यामध्ये खेळ सुरू आहे, परंतु आपण असं ठरवलं की हे गावोगावी खेळ करण्यापेक्षा कुठेतरी समाजाच्या एकत्र स्पर्धा व्हाव्यात, ह्यासाठी या ठिकाणी हे मंडळाने आयोजित केलं. हे मंडळ आदिवासी कला क्रीडा मंडळ, या मंडळाने खरोखरच प्रथम वर्ष जरी आपण एकच दिवसाचं खेळवलं असेल, पण यावर्षी आपण सात दिवस स्पर्धा आयोजित केल्या आहेत.
सात दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये दहा संघांनी सहभाग घेतला. दहा संघांमधले जेवढे खेळाडू होते सर्व खेळाडूंचे, सर्व संघांचे आणि विजयी झालेला माऊली संघ आणि उपविजेता चामुंडा संघ या सर्वांचं मी जिल्हा परिषद पालघरच्या वतीनं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
मित्रांनो, हार आणि विजय, जय पराजय हा आपल्या हातामध्ये नसतो, परंतु प्रत्येक वेळेला प्रत्येक संघर्ष करणं हा महत्वाचा विषय. शेवटच्या सामन्यामध्ये आपण बघितलं का त्यांनी सांगितलं, जिथे समालोचक होते त्यांनी सांगितलं का एक ह्या देशामध्ये लढाई झाली आणि पृथ्वीराज चौहान यांनी दुश्मनांना दोन चार वेळेस असाच माफ केलं आणि सोडला आणि ती चुकी नंतर त्यांना शेवटला भोगायला लागली. तसा तो कॅच तिथे सोडल्यानंतर जे दुखटांची कॅम आहे ती म्हणजे माऊली संघ जो आहे तो मला वाटतं चॅम्पियन वर चामुंडा वॉरियर्सच्या माध्यमातून एक कॅच सोडला आणि ती कुठेतरी चुकी झाली, तोच पराजयाचा मुमेंट होता. हा सुद्धा तुम्हाला पुढच्या वेळेस सुधारावा लागेल. ह्या गोष्टी आहेत. आज मी अनेक ठिकाणी सामने बघितलेले आहेत. आगरी समाज असेल, कुणबी समाज असेल आणि इतर स्टेट लेवलचे सुद्धा काम सामने बघितले आहेत, पण मला स्वतःलाच अभिमान वाटायला इथे लागला.
सात दिवस चालणाऱ्या या क्रिकेट स्पर्धेत शेवटचा सामना माऊली आणि चामुंडा यांच्यामध्ये झाला असून माऊली संघाने पहिल्या फलंदाजीत सहा षटकात ब्याऐंशी धावा मारल्या, तर चामुंडा संघाने दुसरी फलंदाजी करत सहा षटकात त्रेपन्न धावा मारल्या. तर यावेळी माऊली संघाने विजय मिळवला असून एकोणतीस धावांनी चामुंडा संघाचं त्यांनी पराभव केलं.
बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय श्री विलासजी तरे साहेब तथा त्यांच्या समवेत आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते आदरणीय काळूराम काका धोदडे यांना त्यांच्या समवेत पालघर जिल्हा परिषद उपाध्यक्ष आदरणीय निलेशजी गंधे साहेब यांच्या हस्ते आता सन्मान होणार आहे. आणि यावर्षी प्रथम पारितोषिकाचे मानकरी आहेत माऊली संघ. रुपये पंच्याहत्तर हजार रोख आणि आकर्षक ट्रॉफीचे मानकरी झाले माऊली संघ.
लोकसभा सदस्य तथा आपल्या सर्वांचे लाडके खासदार माननीय श्री राजेंद्रजी गावित साहेब यांच्याकडून हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रुपये पंच्याहत्तर हजार रोख आपल्याला प्राप्त झालेलं आहे.
आदिवासी कला क्रीडा मंडळ पालघर कुर्ता वॉरियर्स साठी सेमीफायनल आणि फायनल या दोन्ही सामन्यामध्ये चित्तथरारक असा प्रदर्शन ज्यांनी दाखवलं असा चामुंडा वॉरियर्स संघ इथे सन्मानित होतोय.
चामुंडा वॉरियर्स संघ मालक माननीय श्री प्रकाशजी बेडगा साहेब, माननीय श्री शशिकांतजी गोवारी साहेब आणि स्टार आयकॉन आहे कैलास धडपे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चामुंडा वॉरियर्स.
यांच्यासाठी.
धन्यवाद साहेब. यानंतर एपीएल दोन हजार एकोणीस पर्व दुसरे.
खेळ म्हटलं तर यश अपयश हे सुरूच असतं. मात्र खेळ खेळत असताना अनेक खेळाडू आपल्या परीने जिद्द आणि चिकाटीने मेहनत करत असतो. अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे न विसरता खेळाडूंनी पुढे अजून प्रयत्न करून समाधान व्यक्त केले पाहिजे आणि ते यावेळी पाहावयास मिळालं. भारतात क्रिकेटची लोकप्रियता प्रचंड आहे. गल्ली बोळात, इमारतीच्या आवारात, मैदानात किंबहुना मिळेल त्या जागेत क्रिकेट मुले खेळतायत. यापैकी बहुसंख्य मुले ही स्वतःहूनच क्रिकेट खेळायला शिकतायत आणि या खेळाचा आनंद घेतात. मात्र त्यांच्यामध्ये असलेले कलागुण ही बाब लक्षात घेऊन अशा स्पर्धा आयोजित करण्यात येत असून यामुळे खेळाडूंचे प्रोत्साहन वाढवण्यात खूपच मदत होत आहे. तर या खेळाबद्दल ही जिद्द आणि मेहनत बघून ग्रामीण भागातील खेळाडू मुकेश वांगड आणि सचिन टोकरे यांची खेळाडूवृत्ती पाहून पंचाकडून एम सी सी तर्फे दोघांना एक वर्षाची ट्रेनिंग मोफत देण्यात येणार असल्याचं सांगितलंय. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.